Architects Engineers and Surveyors Association Ahmednagar आणि एस आर जे स्टील जालना यांच्या संयुक्त विद्यमाने प्रशांत देशमुख यांचे Innovation in Infrastructure for Construction Industry, Airport, Railway Station and Logistics Parks या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले. काळानुरूप रेल्वे स्टेशन, एअरपोर्ट डिझाईन आणि सुखसुविधांमध्ये बदल करणे गरजेचे असून पर्यटन आणि शहर विकासात त्यांचा महत्त्वाचा भाग आहे, असे यावेळी बोलताना आर्किटेक्ट प्रशांत देशमुख म्हणाले. तसेच यावेळेला त्यांनी रेल्वे स्टेशन, रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट्स तसेच एअरपोर्टसाठी केलेल्या डिझाईन्सबद्दल माहितीही दिली. प्रशांत देशमुख यांचे मुंबई, पुणे, अहमदाबाद, चेन्नई, दमन येथे ऑफिसेस असून भारतच नाही तर श्रीलंका, इंडोनेशिया, अल्जेरिया, मध्य पूर्व देश हे त्यांचे कार्यक्षेत्र आहे. त्यांना I C I Birla Award, एसा Pune Best Structure Award, Institution of Engineer Fellowship असे विविध पुरस्कार मिळाले आहेत. यावेळी मयुरेश देशमुख, संजय चांडवले, सय्यद इक्बाल, विजय पादीर, अभिषेक कारले, नंदकिशोर घोडके, वैभव देशमुख, उदय तरवडे आणि संस्थेचे सभासद उपस्थित होते.
बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.